आमदार माननीय गुलाबराव पाटील यांचा पुतळा दहन भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी यांनी केलंय. महसूल मंत्री एकनाथराव खडसे यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केल्याने भाजप कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यातूनच त्यांनी माननीय गुलाबराव पाटील यांचा पुतळा दहन केला. राज्याचे महसूल मंत्री माननीय एकनाथरावजी खडसे यांची विनाकारण बदनामी आमदार गुलाबराव पाटील हे करीत असून त्यांचा तीव्र निषेध यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी केलाय. एकनाथराव खडसे यांच्यावर गुलाबराव पाटील हे बिनबुडाचे आरोप करीत आहे, अशी माहिती यावेळी कार्यकर्त्यांनी दिली.
भारतीय जनता पार्टीचे अग्रगण्य नेते, राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार एकनाथरावजी खडसे यांची जी विनाकारण बदनामी आमदार गुलाबराव पाटील करीत आहेत, त्याचा भारतीय जनता पार्टी पाचोरा तालुका जाहीर धिक्कार, तीव्र निषेध करीत आहे. आमदार नाथाभाऊ यांनी फक्त मुक्ताईनगर मतदारसंघच नाही तर संपूर्ण जिल्हा व आता महसूल मंत्री असताना संपूर्ण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे, नाथाभाऊंची स्पर्धा करायची तर विकास कामांची करतात. नाथाभाऊंचा विनाकारण बिनबुडाचे आरोप करून नाथाभाऊंची बदनामी करायची, त्यातून तुम्हाला गुलाबराव पाटलांना फक्त प्रसिद्धीच मिळेल. आणि आम्हाला असं वाटतं की यामागे फक्त मंत्रिपद मिळवण्यासाठी हा चाललेला खटाटोप आहे हे आम्हाला जाणवतं. परंतु आदरणीय नाथाभाऊंना जिल्ह्यातील काँग्रेस राष्ट्रवादीचे सन्माननीय नेते सुद्धा नाथाभाऊंच्या कर्तृत्वाला मान्य करतात आणि त्यामुळे गुलाबराव पाटलांनी हे प्रकार थांबवावेत असे भारतीय जनता पार्टी पाचोरा तालुका आव्हान करते व त्यांचा तीव्र धिक्कार करून निषेध करते.